सोबत जाणं हा विश्वासघात असल्याचं सांगत सुरत गुवाहाटी गोवा असा पळकुटा प्रवास करणाऱ्या आणि आम्ही काँग्रेस नको म्हणून बाहेर पडलो अशी आरोळे ठोकणाऱ्या शिंदे गटाला आता मोठी राजकीय लाजीरवाणी परिस्थिती निर्माण झाली आहे शिवसेना उद्धव ठाकरे नेते अंबादास दानवे यांनी सोशल मीडियावर म्हटलंय काँग्रेस नको म्हणून छाती बडवलीत आणि आता कटप्रमुख एकनाथ शिंदे सोनिया गांधी व राहुल गांधी एकाच बॅनरवर तेही धनुष्यबाणासह थोडक्यात बाळासाहेबांचे विचार खुंटीला टांगले यालाच म्हणतात पुढाखालील लंदा शिंदे गटाच्या बंडाची सुरुवातच या मुद्द्यावरून झाली होती उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेले म्हणून आम्ही भाजपसोबत गेलो असा त्यांचा प्रमुख आरोप होता मात्र आता त्यात शिंदे गटाचे केंद्रातील सत्तेसाठी घेतलेलं वळण उघडे पडत असल्याची टीका विरोधकांकडून होते धनुष्यबाणाच्या अधिकृत पोस्टरवर काँग्रेस नेत्यांची उपस्थिती पाहतात शिवसेना ठाकरे गटाचे नेते म्हणताय की दिल्लीश्वरांच्या दबावापुढं शिंदे गटाचे सर्व तत्वज्ञान गळून पडलं राजकीय वर्तुळात सध्या चर्चेचा विषय एकच ज्यांनी काँग्रेस नको म्हणून बंड केलं कलि तिथे काँग्रस्तसोबत दृश्य का झाले शिवसेना उभाटा यावर जोरदार घणाघाती हल्ले करत असून पुढील काही दिवसात ही जुनीच तीव्र राजकीय लढत आणखीची घडण्याची शक्यता